नमस्कार मित्र हो, मी आपला मंगेश साबळे बोलतोय. मागचे काही दिवस थोडा आजारी असल्यामुळे आपल्याशी संपर्क होऊ शकला नाही. मात्र आज या लाईव्हच्या माध्यमातून पूर्ण maharashtra चलबिचल असताना, पूर्ण maharashtra ची शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त असताना, पूर्ण maharashtra मध्ये बेरोजगार तरुण, विद्यार्थी, शिक्षक, शेतकरी हे परेशान असताना आता राजकीय पुढारी, राजकीय नेते स्वतःच्या पदासाठी, आमदारकीसाठी चाचपणी करायला निघालेले आहेत आणि पूर्ण maharashtra ची घडी विस्कळीत करून बरेचसे आंदोलनं मोडीत काढून या ठिकाणी आता स्वतःचे घरं भरण्यासाठी बरेच भावी आमदार या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि म्हणून या लाईव्हच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या माध्यमातून आपण ज्या उपक्रम हाती घेतला होता त्या सर्व बांधवांच्या या ठिकाणी जवळपास 1,56,000 मतदान आपल्याला पडले होते. त्यांचे फोन मेसेज येत आहेत की आपण शांत का आहोत. मित्र हो, आपण शांत याचसाठी होतो की कोण आता राजकारणाचा किंवा या आंदोलनाचा फायदा घेण्यासाठी रस्त्यावर येतं ते आपण बघावं. तसं माझ्याही तालुक्यामध्ये 10-12 भावी आमदार गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत. भोकरदन असेल, सिल्लोड असेल, पैठण असेल, या ठिकाणी स्वतःचं घर भरण्यासाठी हे भावी आमदार या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. 5 वर्ष सत्तेत राहायचं, सत्तेत राहण्यासाठी पक्ष 5-5 बदलायचे, 5 वर्ष शेतकऱ्यांना लुटायचं, अधिकाऱ्यांना साथ देऊन, आणि निवडणूक आली की त्याच अधिकाऱ्यांना तू रडल्यासारखं कर, मी मारल्यासारखं करतो म्हणून जनतेसमोर ओरडायचं. हे खोटे नाटकं आता पुन्हा सुरू झालेले आहे. मित्र हो, कितीही राजकारणामध्ये डबडबलेले हे लोक स्वतःचं घर भरण्यासाठी आंदोलनाचा फायदा घेऊन असेल किंवा भ्रष्टाचार करून असेल रिंगणात उतरणार असले तरी हे मात्र स्पष्ट आहे की या देशाला, या maharashtra ला सुशिक्षित तरुण, जे शिक्षण घेतलेले उच्च शिक्षित तरुणच आता वाचवू शकतात. आणि म्हणून सन्माननीय मनोज दादा यांना आम्ही विनंती करणार आहे की या संभाजीनगर जालना जिल्ह्यामध्ये ज्या काही 6 vidhansabha आहे, या विधानसभेमध्ये सुशिक्षित तरुणांना आपण संधी द्यावी असं आम्ही दादांना विनंती करणार आहोत. दादांचा जो निर्णय आहे तो तर सर्वांना मान्यच राहील, मात्र पहिल्यापासून राजकीय क्षेत्रात आम्ही असल्यामुळे दादा हे सामाजिक आंदोलन चालवता आहेत, त्यांना राजकीय क्षेत्रात उतरून या ठिकाणी जसं फडणवीसांना सांगितलं तसं बॅटिंग बॉलिंग झोडपून काढता येत नाही. मात्र दादांच्या एका आदेशावर ठोकण्याची, बॅटिंग करण्याची, झोडपून काढण्याची जबाबदारी आमची आहे, कारण तुम्ही समाजासाठी जीव पणाला लावलाय आणि तुमचा आदेश हा सर्वोपरी असेल हा मला मान्यच आहे.
मात्र पहिल्यापासून आमची भूमिका राहिलेली आहे की राजकीय क्षेत्रात गेल्याशिवाय समाजाचा, 18 पगड जातीचा, शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही आणि म्हणून सुशिक्षित तरुणांनी राजकीय क्षेत्राकडे येणं अत्यंत गरजेचं आहे. हा maharashtra वाचवायचा असेल तर सुशिक्षित तरुणांनी राजकीय क्षेत्रात उडी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आतापेक्षा योग्य वेळ ती कधी असू शकणार नाही, कारण की वरती सगळा चितळा झालेला आहे. सरपंच असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती असेल किंवा आमदारकी असेल, प्रत्येक निवडणूक तरुण सुशिक्षित शेतकऱ्याच्या पोरानं लढावी आणि आपले स्वतःचे प्रश्न स्वतः त्या विधानसभेमध्ये मांडावेत, या ठिकाणी आमची भूमिका आहे. आणि म्हणून या 6 विधानसभा लोकसभा विधानसभा मतदारसंघामधून सुशिक्षित तरुण उभे करावेत. सिल्लोड असेल, भोकरदन असेल, नारायण लोखंडे सारखा भोकरदनमध्ये शेतकऱ्यांसाठी शिक्षणासाठी काम करणारा आमचा मित्र आहे, किंवा फुलंब्री असेल. आता कुठून दादा कुठले उमेदवार देतात आणि कोणाला पाडायचं सांगतात हे बघणं तेवढं महत्वाचं ठरेल. मात्र आम्ही सुद्धा 2 दिवसानंतर युवा जागृती सप्ताह सुरू करतो आहोत. या फुलंब्री तालुक्यातून आमच्या गावापासून तर शेवटच्या टोकापर्यंत, गावापर्यंत प्रत्येक तरुणाला भेटण्याचा आमचा प्रयत्न राहील. तरुणाच्या समस्या असेल, शेतकऱ्याच्या समस्या असेल, शिक्षकांच्या समस्या असेल, विद्यार्थ्यांच्या समस्या असेल, सगळं चित्र विचित्र या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून 7 दिवसाचा पायी सप्ताह दिंडी आम्ही काढणार आहे आणि मेन मेन जेवढे जेवढे सर्कल आहे, गावागाव आहे, त्या दिंडीच्या माध्यमातून त्या तरुणांना संघटित करण्यासाठी, राजकीय क्षेत्रामध्ये ऍक्टिव्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी दादांची भेट घेण्याचा सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दादांचा आशीर्वाद या ठिकाणी गरजेचा आहे. दादांनी जर का आशीर्वाद दिला तर नक्कीच या 6 विधानसभेमध्ये 6 आमदार या ठिकाणी निवडून येऊन समाजासाठी, 18 पगड जातीसाठी, शेतकऱ्यांसाठी ते लढतील अशी नक्कीच आम्हाला कुठेतरी अपेक्षा आहे. आणि मग कष्टाला भांडावं ही जी शेतकऱ्याची प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीनं या ठिकाणी आम्ही रिंगणात उतरणार आहे. आणि या लोकांनी 5 वर्ष शेतकऱ्यांना लुटून जे बंगले 10-10 कोटीचे बांधले, ज्या संपत्त्या या ठिकाणी बांधून ठेवल्या, त्या पुराव्या सगट जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. यासाठी पुढील 2 दिवसामध्ये सप्ताह 7 दिवसाचा प्रत्येक गावातून आम्ही दिंडी घेऊन जाणार आहोत. संविधान हातात घेऊन या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने दिंडी आम्ही काढणार आहोत. तर मी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, तरुण बांधवांना विनंती करतो की होता होईल तेवढ्या पद्धतीनं आपण या दिंडीला सहकार्य करावं, या सप्ताहाला सहकार्य करावं. धन्यवाद बाबा.
आता राजस्थान या राज्याचं राज्यपालपद देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा मतदारसंघ आता भाजपच्या वतीने रिक्त झाला आहे आणि कल्याण काळे हे लोकसभेवर गेले, त्यामुळे काँग्रेसकडे देखील या ठिकाणी आता नवीन उमेदवाराचा शोध घेतला जाणार आहे. तर फुलंब्री हा मतदारसंघ आता एका पद्धतीने जे प्रस्थापित नेते होते त्या प्रस्थापित नेत्यांची उच्च पदावरती वर्णी लागल्यामुळे एका अर्थाने रिक्त झालेला. आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आता खूप सारे उमेदवार हे इच्छुक आहेत. काँग्रेसकडनं मोठी यादी आहे, भाजपकडनं मोठी यादी आहे आणि या सगळ्यांना शह देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा विचार करावा आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये एका तरुण तडफदार नवीन कार्यकर्त्याला उमेदवाराला संधी द्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी मंगेश साबळे यांनी बोलवून दाखवलेली आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे लोकसभेला रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरोधात निवडणूक लढले आणि या निवडणुकीचा सर्वाधिक फायदा हा कल्याण काळे यांनाच झाला असं आता स्थानिक लोकसभा मतदारसंघातील मतदार बांधव म्हणत आहेत. तर ज्या विधानसभा मतदारसंघाचा उल्लेख आपण करतो आहोत मग त्यामध्ये भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, बदनापूर, पैठण आणि जालना शहर अशा विधानसभा क्षेत्रामधनं रावसाहेब दानवे या सगळ्या विधानसभा क्षेत्रात पिछाडीवरती राहिले. या कुठल्याही विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांना लीड मिळवता आलं नाही आणि यात कल्याण काळे हे आघाडीवर राहिले. कल्याण काळे हे आघाडीवर राहिल्यानंतर कल्याण काळे यांनी विजयी झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत त्यांचे आभार मानले आणि आभार मानल्यानंतर त्यांनी जनतेला जाहीररित्या सांगितलं की मी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या मुळे किंवा यांच्या आंदोलनाची मदत ही आपणास मोठ्या प्रमाणावर झाली आणि आपण यामुळे विजयी झाल्याचं कल्याण काळे यांनी यावेळेस आवर्जून म्हटलं. एकंदरीत काय तर या विजयाचं श्रेय देत असताना त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचे आभार देखील मानले. तर मंडळी, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आता विधानसभेच्या निवडणुका ह्या लागलेल्या आहेत, लागतायत आणि या विधानसभेच्या निवडणुकींच्या दरम्यान आता पुन्हा एकदा मंगेश साबळे यांनी कंबर कसलेली आहे. विधानसभेला आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी त्यांची मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता मंगेश साबळे पुन्हा एकदा मैदानात उतरणार आणि मैदानात उतरत असताना मनोज जरांगे यांनी उमेदवार देण्याचं ठरवलं तर आपण देखील या रेसमध्ये सगळ्यात पुढे आहोत आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं आपण लढण्यास इच्छुक आहोत असं अप्रत्यक्षरित्या यावेळेस मंगेश साबळे यांनी सांगूनच टाकलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी आपण आता विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं या माध्यमातनं अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे. येणारा काळ हा विधानसभा निवडणुकांचा असणार आहे आणि या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेत आहेत, ते आमदार विधान परिषदेचे उमेदवार, विधानसभेचे उमेदवार देणार आहेत का आणि देणार नसतील तर उमेदवारांना पाडण्यासाठी ते काम करणार आहेत का? मग आता उमेदवार कुणाचे पाडले जातील, महाविकास आघाडीचे पाडले जातील की महायुतीचे पाडले जातील, हे देखील आणखी गुलदस्त्यात आहे, हे देखील आणखी ठरायचं आहे. येत्या 29 ऑगस्ट रोजी त्यांच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होतंय आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपण ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय ह्या पार्श्वभूमीवर 29 ऑगस्टला जे आपलं एक वर्षपूर्तीचा सोहळा जो आहे त्या दिवशी आपण हा निर्णय घेणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी या वेळेस सांगितलं आहे. तर विधानसभेची तयारी आता मंगेश साबळे करतायत हे यावरनं स्पष्ट होत आहे. अप्रत्यक्षरित्या आपण ही निवडणूक लढणारच, अधिकृत घोषणा ते काही दिवसात करतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा, आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.
18 पगड जातीचे लोकप्रिय उमेदवार मंगेशभाई साबळे यांची निशाणी आहे पाहना. यांना निवडून आणा ना, मग यांचा विकास पाहना. मी जालना जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींना पोट तिडकीनं याशी विनंती करील का ह्या पाहण्याला एकदा आणा, मग विकास पाहना, एवढंच म्हणून माझे दोन शब्द सांगील. आणि ह्या झपाटलेल्या जिद्दी सुशिक्षित तरुणाला संसदेमध्ये धाडा, तुमचा या आवाज बनून हा निश्चितपणे धाडेल, तुमचे प्रश्न संसदेत मांडेल आणि त्या प्रश्नाचं निश्चितपणे निवारण तुम्हाला करून देईल. छोटे छोटे प्रश्न आहेत, परंतु ह्या माणसांनी आपल्या ज्या माणसाला आपण 25 वर्षापासून निवडून दिलंय त्याच्या बाबतीत आपल्याला बोलायचं पण नाही, परंतु त्या माणसाला आता कार्यमुक्त करा आणि नवा सालगडी ठेवा जो मंगेश साबळे पाटील आहेत.
एक शाब्दिक कोटी केली आहे तुम्ही आता, हा आहे पाना आणि यांचं काम संसदेत पाहना, अशी शाब्दिक कोटी केली आहे का तुम्ही?
हो.
काय सांगाल त्याबद्दल?
तेच आहे आता पाहना आणि पाहना मग यांना निवडून आणा ना, मग यांचा विकास पाहा ना, एवढंच सांगील. आणि माझे दोन शब्द तुम्ही पूर्ण जनतेपर्यंत न्यावे आणि जनतेने हा व्हिडिओ व्हायरल करावा आणि जनतेने जनतेसाठी आता या अशा जिद्दी झपाटलेल्या माणसाला निवडून द्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
ज्या दिवशी मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल केला त्या दिवशी तुम्ही तुमच्या पायातले बुटन चप्पल काढून टाकले होते. काय भावना होत्या तुमच्या त्यावेळी?
मी ह्याच्या अगोदर पहिले राहुल गांधीचा कार्यकर्ता होतो, त्यांच्याशी भेटलेलो होतो भारत जोडो यात्रामध्ये, त्यांच्यापासून सुरुवातीला तर लास्टपर्यंत होतो. मी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो, परंतु इथं काही राहुल गांधीला म्हणजे त्यांच्या पार्टीला मतदान दिलं म्हणजे राहुल गांधी इथं आपले समस्याचं निवारण करेल आणि आपल्या ह्या माणसाला काढून देईल तशातला भाग नाही आहे. हा रावसाहेब दानवेचं तोंड मला पाहायचं नाही आहे, म्हणून मी मंगेश साबळे पाटील यांना काँग्रेसला बाजू करून हा पाहणा हातात घेतलेला आहे. आणि पाहणाच नाही, पायातले बुटं चपला पण काढलेत, कारण की आता भावनिक व्हायचंच आहे आपल्याला. जोपर्यंत आपल्या कानाच्या मार्गे मनापर्यंत गोष्ट जाणार नाही तोपर्यंत हे मत परिवर्तन होणार नाही. ह्याच विषयातून मी हे पायातले पादत्राणे काढून ठेवलेले आहेत.
एवढी तळमळ कशासाठी आहे तुम्हाला? तुमचा पूर्ण विश्वास आहे की मंगेश साबळे हे काहीतरी बदल घडू शकतात?
यांचा इतिहास पाहता, यांच्या मागचे जे पुस्तकाचे पाहणं पाहिले असता मी ह्या माणसाने समाजासाठी, गावासाठी, वडिलांसाठी, स्वतःसाठी आणि पूर्ण 18 पगड जातींचा विकास करण्यासाठी जी जिद्द आणि मेहनत घेतलेली त्याच्यासाठी मी हा पाहणा आणि हे पायातले बुटं चप्पल हे त्याग केलेले आहेत.
मंगेश साबळे यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे का?
यांच्या नेतृत्वावर विश्वास म्हणजे छत्रपती शिवरायांची कर्तृत्वावर विश्वास आहे मला, कारण की हे त्यांचे मावळे म्हणून नाव म्हणजे वाटचाल करतायत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या विचारधारेला पुढं घेऊन 18 पगड जातीला सोबत घेऊन पुढं जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर आम्हाला परिपूर्ण विश्वास आहे. मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. जामा मस्जिदच्या मौलाना साहेबने त्यांच्या डोक्यावर हात ठेवून असं सांगितलेलं आहे का हमारी दुआएं तुम्हारे साथ है. सिल्लोड की जामा मस्जिद जो पूरे तालुके की जामा मस्जिद है, वहाँ के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखा और बोला जब तक तुम अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. सिल्लोड के जामा मस्जिद के मौलाना साहब ने उनके सिर पे हाथ रखे और बोले जब तक आप अच्छा काम करते रहोगे हम तुम्हारे साथ है. आता मुस्लिम समाजासाठी मी अशी विनंती करेल का आता तुम्ही म्हणशाल मंगेश साबळे को देंगे, कुछ लोग बोलेंगे क्या भाई नहीं नहीं अपना कल्याणराव काळे अच्छा है. कल्याणराव काळे के पास में 2009 के बाद में आपके पास में आकर तुम्हारे समस्या पूछने का वक्त था, लेकिन उनको ये नहीं पता था कि मुझे टिकट मिलने वाला है कि नहीं मिलने वाला है, करके टिकट नहीं मिलने वाला है करके वो नहीं आए. ये आदमी जो मंगेश साबळे है ये 18 पगड़ जाति के लोगों के दिलों में जगह बना लिया. इसके साथ रहो खड़े, इसको वोट दो, प्रचंड बहुमत से इसको चुन के लाओ. ये सब 18 पगड़ जात के लिए लड़ने वाला बंदा है, जातिवादी नहीं है. मुझे इन पर पूरा भरोसा है, इसलिए मैं उनके साथ हूँ. मैं मेरे खर्चे से इनके साथ फिर रहा हूँ.
पण काही जण म्हणतात की मंगेश साबळे हे स्टंटबाज करतात, स्टंटबाज करतात.
आता बघा, त्यांचं काहीच बोलायला राहिलेलं नाही तर तेच म्हणा, आता काहीतरी म्हणा आणि म्हणतच राहत, तशातला तो भाग आहे.
पण त्यांच्या या आंदोलनामधून गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना फायदा झाला.
फायदा झाला म्हणूनच ते गावकरी तर मंडळी ही आजूबाजूला ही गावकरीच मंडळी 2 किलोमीटर पायदळी गेली होती ही मंडळी. आता 2-20 मिनिटापूर्वी तिथूनच आम्ही आलेलो आहेत. पूर्ण गाव यांच्यासोबत आहे. आणि हे बघा, मी एवढं सांगेल, एक उदाहरण देईल. मला तुम्ही जास्त ओळखत नाही हो, तर तुम्ही माझ्याशी प्रेम करशाल, परंतु माझ्या गावात जर माझं गावातले लोक माझ्याशी प्रेम करत असाल तर निश्चितपणे मी गावात काहीतरी चांगलं केलेलंच असेल, म्हणूनच ते लोक माझ्याशी प्रेम करतात. निश्चितपणे मंगेश साबळे पाटील यांच्या पाठीमागे हे जे गावकरी उभे आहेत यांनी काही ना काही चांगलं केलेलं आहेच, म्हणूनच तर गावकरी त्यांच्या मागं आहेत.
चेंज.
नाही, एक घरकुल, एक बाथरूम आणि एक विहीर भेटत असते शासनाकडनं मागेल त्याला. तर त्या तालुक्यामध्ये विहीर सुद्धा बंद करून टाकली आहे, कारण एकाला दिलं की दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंच लोकांना निधी देणं बंद केलंय, कारण एका गावाला दिलं का दुसऱ्या गावाला राग येतो. अशा पद्धतीचं राजकारण आहे आणि तरुणांनी हे लक्षात घ्यावं. आता जर का बदल घडवला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही.
म्हणतात की रोड केले, रेल्वेचा प्रश्न सोडवला, ट्रान्सपोर्ट केलं,
कुठून केले रोड? रोड का घरातून केले? आसामच्या जमिनी विकून केले रोड? जनतेचा.